रडू नको बाळा पोरगी बघायला जातो, रडू नको बाळा पोरगी बघायला जातो, पोरगी बघायला जातो लगीन करून देतो, पोरगी बघायला जातो लगीन करून देतो. रडू नको बेवड्या काटर आणाया जातो, रडू नको बेवड्या काटर आणाया जातो, काटर आणाया जातो त्याच्यातली अर्धी तुला देतो, काटर आणाया जातो त्याच्यातली अर्धी तुला देतो. एक देसी एक इंग्लिश, एक देसी एक इंग्लिश, दोन्ही पेतात लोक, फरक काय दोन्ही मध्ये तुम्हीच सांगा, फरक काय दोन्ही मध्ये तुम्हीच सांगा. देसी लवकर चढत्या इंग्लिश दमान ही चढत्या, देसी लवकर चढत्या इंग्लिश दमान ही चढत्या. जिकडी भेटल तिकडी भाड्या जाणार ग, दारूच पिऊन घरी येणार ग, जिकडी भेटल तिकडी भाड्या जाणार ग, दारूच पिऊन घरी येणार ग. बायको लेकराच काय याला टेन्शन नाही, बायको लेकराच काय याला टेन्शन नाही, एका नाईन्टी पाय सगळं सोडतो. घरी आल्यावर बायको समोर हात जोडतो, घरी आल्यावर बायको समोर हात जोडतो. दारू करून कसा वेडा झाला ग, दारू दारू करून कसा वेडा झाला ग, दारू पायी काल पोलिसान नेला ग, दारू पायी काल पोलिसान नेला ग, दारू पायी काल पोलिसान नेला ग. फोन कर तिकडून मी येतो इकडून, आपण दारू प्यायला जाऊ, आपण दारू प्यायला जाऊ, एक देसीची बाटल घेऊ आपल्या दोघात वाटून पेऊ, एक देसीची बाटल घेऊ आपल्या दोघात वाटून पेऊ. अरे रडू नको बेवड्या दारू प्यायला नेतो, अरे रडू नको बेवड्या दारू प्यायला नेतो, दारू प्यायला नेतो काटर घेऊन देतो, दारू प्यायला नेतो काटर घेऊन देतो.
तू तुझ्या घरी आणि मी माझ्या घरी असं किती दिवस चालणार हाय? तू तुझ्या घरी आणि मी माझ्या घरी असं किती दिवस चालणार हाय? काय तुझ्या मनात हाय, दुसरं पाखरू मी बघू का काय? काय तुझ्या मनात हाय, दुसरं पाखरू मी बघू का काय? गेला बेवडा कुण्या गावा, त्याला थोड फोन तरी लावा. गेला बेवडा कुण्या गावा, त्याला थोड फोन तरी लावा. जाऊन त्या भटीवर पाहा न पेत बसला, असल देसी पवा पेत बसला, असल देसी पवा.